महावितरण कार्यालयाकडून व्यवसायासाठी लाईन मिळावी म्हणून ग्राहकानं अर्ज केला असून त्याला महावितरण कार्यालयामध्ये लाईन देण्यास टाळाटाळ होतीये आणि अधिकारीही त्यांना भेटत नाही. त्यामुळे ग्राहक त्रस्त होऊन आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. शहरातील गणेशनगर या भागामध्ये पिठाची गिरणी चालवणाऱ्या ग्राहकांनी रीतसर ऑनलाईन अर्ज केला, याची फीसही भरली आणि महावितरण कार्यालयाकडे कनेक्शन मिळावे म्हणून चकराही मारल्या, परंतु कार्यालयातील अधिकारी ग्राहकांचं म्हणणं ऐकून घेण्यास तयार नाही. त्यामुळे ग्राहक त्रस्त होऊन ग्राहकांकडून आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती ग्राहकांनी दिली आहे.
नमस्कार, मी संजय आळनोर. मी राहणार गणेश नगरला राहतो. गारखेडा परिसरामध्ये महावितरणचं कार्यालय येतं माझं तिथं. आणि त्या ठिकाणी मी काय केलं, पिठाच्या गिरणीसाठी 14 जून रोजी ऑनलाईन ॲप्लिकेशन केलं. माझे डॉक्युमेंट पूर्ण ओके असल्यामुळं मला माझ्याकडून 22,420 रुपये कोटेशन भरल्या गेलं. फक्त आधार उद्योग हा एकच पेपर बाकी होता. त्याचं कारण असं होतं की ती साईट चालू नव्हती आणि जेव्हा साईट चालू झाली तेव्हा तो पण पेपर मी गारखेडा कार्यालय पल्लवी पाटील मॅडमला मी ते सर्व पेपर नेऊन दिले. बाकी पेपर तर पहिलेच दिले होते, तो एक पेपर बाकी होता, तोही नेऊन दिला. आणि मी मॅडमला नम्रपणे विनंती केली की मॅडम, मला लवकरात लवकर पिठाची गिरणी द्या, कारण मी हे पैसे जय मल्हार सोसायटीकडून व्याजाने काढलेले. तर मॅडमनी पूर्ण एक महिना घेतला, मला कसलंही सहकार्य केलं नाही. आणि आज माझ्या हातावर आज 16 तारीख आहे, 16 तारखेला माझ्या हातावर पेपर थांबला की बा तुमचे घरासमोर 3 पेज नाही आहे. हालाकी माझ्या घराच्या समोर 50 फुटावर पोल आहे आणि त्याच्यावरून हॉटेल शिवमला 3 पेज कनेक्शन दिलेलं आहे. समोरचा व्यक्ती बिल भरतोय, ते बिल मी आज सोबत आणलेलं आहे. पण मॅडम कसलंही बोलायला तयार नाही, कोणचे पेपर कमी आहेत ते लिहून द्यायला तयार नाही. पहिलं तोंडी मला म्हणल्या होत्या की तुम्हाला 3 खंबे लागतील आणि 110 मीटर वायर लागेल आणि ते तुम्हाला स्वखर्चाने खर्च करावं लागेल. आज म्हणलं मॅडमला हे मला तुम्ही लेखी द्या, तर मॅडम लेखी द्यायला तयार नाही आहे. आणि मॅडम आरेरावीची भाषा वापरताय. एका महिन्यामध्ये मी त्यांना अनेक वेळा फोन केले, मॅडम एक तर फोन घेत नाही, ऑफिसला गेलो तर ऑफिसला भेटत नाही आणि भाषाही त्यांची अशी आहे की जसं काही मी त्यांचा कामगार आहे. मी आज संध्याकाळी 3 वाजता मिल कॉर्नरला जाऊन त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला भेटन आणि मी त्यांना स्पष्टपणे निवेदन देईन की 24 तासाच्या आत मला वीज जोडणी द्या, 3 फेज कनेक्शन द्या, नसता मी ते दगडी जातं घेऊन तिथं उपोषणाला बसन.